नाश्त्यासाठी करूया उपीट, उपमा. त्यासाठी लागणारे हे साहित्य: उडदाची डाळ, शेंगदाणे, कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, रवा, मीठ, हळद. रवा भाजून घेऊया. उपमा करण्यासाठी तेल टाकून घेऊया. मिरच्या, शेंगदाणे, कढीपत्ता, उडीद डाळ, कांदा, कोथिंबीर, हळद, पाणी टाकून घेऊया. ज्या वाटीने रवा घेतला असेल, एक वाटी रवा असेल तर दोन वाट्या पाणी, रव्याच्या दुप्पट पाण्याचं प्रमाण. पाण्याला उकळ आली आहे, टाकून घेऊया मीठ, चवीनुसार मीठ. पाण्याला उकळी फुटली आहे, आता टाकून घेऊया त्याच्यात रवा. थोडा वेळ वाफ येण्यासाठी ताटली ठेवून घेऊया. टाकून घेऊया कोथिंबीर. तयार आहे नाश्त्यासाठी गरमागरम उपीट, उपमा. आपण सर्व करून घेतली. ओलं नारळ, शेव, लिंबू हे टाकून उपीट तयार आहे नाश्त्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.